नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत अगदी लहान मुलांना सोबत घेऊन देखील कंदील बनवू शकतो असा कंदील आज आपण बनवायचा आहे. तर त्यासाठी मी इथे टिंटेड पेपर घेतलेले आहेत. तर इथे मी येल्लो कलरचे 4 घेतलेले आहेत आणि इथे लाल रंगाचे देखील 4 पेपर घेतलेले आहेत. तर हे कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात इझिली अवेलेबल होतात. तर इथे 4-4 घ्यायचे आहेत. त्यानंतर मी स्टेपलर घेतला आहे, पट्टी आहे, पेन्सिल आहे, कटर घेतला आहे, इथे कैची आहे, गम घेतलेला आहे आणि इथे मी माउंट बोर्ड घेतला आहे. याच्याऐवजी तुम्ही कार्डबोर्ड घेतला ना तरी देखील चालेल. ॲक्च्युली हे मटेरियल माझ्या मुलीच्या शाळेत प्रोजेक्टसाठी आणलेलं होतं, तेच उरलेलं मटेरियल मी घेतलेलं आहे आणि त्यापासूनच हा कंदील बनवणार आहे. तर सगळ्यात प्रथम काय केलं आहे, इथे माउंट बोर्डवरती एक एक इंचावरती अशा लाईन करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा 4 पट्ट्या मला कट करून घ्यायच्या आहेत. तर एक एक इंचाच्या मी 4 पट्ट्या कट करून घेणार आहे. तर माप किती घ्यायचं आहे, काय करायचं आहे ते पुढे मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला समजेलच कशाप्रकारे. फक्त सध्या मी एक एक इंचाच्या अशा पट्ट्या 4 कट करून घेणार आहे. तर कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. कैचीपेक्षा कटरने खूप इझिली कट होतं. हे बघा, या पद्धतीने कट करून घेणार आहेत. तर इथे चारी पट्ट्या कट करून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला सर्कल करून घ्यायचं आहे. तर एकाच पट्टीचा सर्कल केला तर खूप छोटा होत होता, म्हणून मी 4 केले. हे बघा, मधून स्टेपल केलेलं आहे असं. आणि आता गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि जेवढ्या साईजचं आपल्याला हवं आहे तेवढं आपण करून घ्यायचं आहे. त्यासाठीच मगाशी मी तुम्हाला माप किती घ्यायचं ते सांगितलं नाही आहे. आणि ते स्टेपलर करून घेऊयात. गमाने चिटकवण्यापेक्षा स्टेपल केलेलं इथे बरं पडतं. हे बघा, एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि सेम दुसऱ्या मापाचा देखील सेम करायचं आहे. अगदी लहान मोठा वगैरे नाही करायचं आहे, व्यवस्थित माप घेऊन घ्यायचं आहे आणि सेम दुसराही करून घ्यायचा आहे. तर असे आपल्याला 2 सर्कल लागणार आहेत. तर स्टेपल करून घेते मी. ते बघा, इथे यांनी स्टेपल करून घेतलेले आहेत. तर दोन्ही आपले सर्कल इथे रेडी झालेले आहेत. तर आता आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊयात. तर आता काय केलं आहे, उरलेला जो माउंट बोर्ड होता ना त्यावरती मी हा एक टिंटेड पेपर ठेवला आहे, मार्किंग करून घेते. ही मार्किंग यासाठी आहे की आपल्या कंदीलची हाईट केवढी असली पाहिजे त्यासाठी, कारण हा पूर्ण पेपर आपल्याला तिथे लागणार आहे ना यासाठी. त्यानंतर त्या मापाचं आपल्याला पुन्हा इथे पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. इथे पण मी एक एक इंचाचं माप घेतलेलं आहे आणि 4 पट्ट्या कट करून घेणार आहे. कंदिलाच्या आतल्या जी बॉडी असते ना ती आपल्याला बनवून घ्यायची आहे, त्यासाठी आहे हे, आतल्या बेससाठी आहे. हे बघा, तर आता या पट्ट्या मी कट करून घेणार आहे. तर इथे पुन्हा मार्करचा आपला कटरचा वापर केलेला आहे. कटरच्या साहाय्याने या चारही पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता सगळ्या ह्या अशा प्रकारे कट करून घेणार आहे. तर इथे चारही पट्ट्या कट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा या पद्धतीने अशा ठेवून घ्यायच्या आहेत आणि स्टेपलर करून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 नाही 3 पट्ट्या घेतलेल्या, आतल्या बॉडीसाठी 3 लागतात आणि सुरुवातीला मी 4 घेतल्या होत्या पट्ट्या. हे बघा स्टेपलर करून घेऊयात. हे बघा 3 बाजूला लावून घ्यायच्या आहेत अगदी व्यवस्थित, अगदी जेणेकरून आपण जो पेपर नंतर वरून लावणार आहे ना तो असा टाईटली त्याच साईजमध्ये उभा राहील. यासाठी आपल्याला हा बेस करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि तिसरी देखील मी लावून घेणार. तर इथे 3 पट्ट्या मी लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हा आता उलटून घेऊयात आणि खालून दुसरा जो आपण सर्कल केला आहे ना त्याला देखील आपल्याला ह्या अशा स्टेपल करून घ्यायच्या आहेत. हे बघा अगदी सरळ करून घ्यायचं आहे एका रांगेत आणि त्यानंतर आपल्याला ह्या अशा स्टेपलर करून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात याला वेळ लागत नाही, अगदी पटापट असा हा कंदील होतो. ते हे बघा अशा प्रकारे मी आतली बॉडी करून घेतलेली आहे, खाली आणि वर सर्कल आणि साईडने 3 पट्ट्या. आता हे पेपर आहेत ना हे सगळे एकत्रच घ्यायचे आहेत, एक एक कटिंग करत बसायचं नाही आहे. त्यानंतर फोल्ड करूयात हा मधून, म्हणजे याचं सेंटर निघेल. सेंटर काढण्यासाठी मी मधून फोल्ड करून घेतलेला आहे. हे बघा या पद्धतीने याचा सेंटर काढून घेतलेला आहे. उघडून घेऊयात आणि आता यावरती हे बघा अशी एक रेषा मारून घ्यायची आहे आणि कटरच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहेत. ते सगळे पेपर आपल्याला आता एकाच वेळेला कट करून घ्यायचे आहेत. तर मी एका पेपरचे 2 भाग असे करून घेतलेले आहेत. हे बघा म्हणजे आता एकूण आपल्याकडे 16 पेपर झालेले आहेत. 4 लाल होते आणि 4 पिवळे होते, तर 4 4 8 8 असे 16 आपल्याकडे झालेले आहेत. तर आपण शाळेमध्ये जसा फॅन करतो ना तसा करून घ्यायचा आहे, पण तो फॅन आपण जेव्हा करतो ना त्या बराच वेळा तो एका साईडने लहान एका साईडने मोठा होतो. तर इथे मी दाखवते ना त्या पद्धतीने जर केलात ना तर अजिबात चुकणार नाही, अगदी छान अगदी त्याची फिनिशिंगमध्ये आपला कंदील तयार होईल. त्यासाठी मी हा तुम्हाला दाखवत आहे. थोडासा सुरुवातीला कठीण वाटेल, मी सांगण्यापेक्षा तुम्ही इथे जर बघितलात ना कसा करायचा आहे तर इझी वाटेल तुम्हाला, त्या पद्धतीने करा. एकदा काही मुलांना वगैरे दाखवला ना कसा करायचा तर ते मुलंही अगदी इझिली करू शकतील. हे बघा सुरुवातीला मुलांना साध्या कुठल्या तरी एका पेपरवर करून दाखवा आधी. हे बघा, अशा प्रकारे हा फॅन आपल्याला करून घ्यायचा आहे. असा केला ना की अगदी इक्वली सगळ्या लाईन्स येतात आणि फिनिशिंग चांगली येते, त्यासाठी अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवेन, तुम्हाला जो योग्य वाटेल किंवा सोपा वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा, आणि याच्यामध्ये मी पुन्हा सांगेन तुम्हाला, याच्यात फिनिशिंग खूप छान येते. त्यामध्ये थोडंसं मागे पुढे पेपर होण्याची शक्यता असते. आणि ही पद्धत जी आहे, दुसरी पद्धत दाखवते. या पद्धतीत आपण जसं शाळेत पूर्वीपासून करत आलेलो आहे, फॅन करताना घड्या घालायचो ना, तशा घालायच्या आहेत. पण यात बऱ्याच वेळा ना हा प्रॉब्लेम होतोच की एका साईडने थोडासा पेपर जास्त राहतो, एका साईडने कमी होतो, असा प्रॉब्लेम होतो. म्हणून मी पहिली पद्धत दाखवली होती. तुम्हाला जी सोपी वाटेल त्याने करून घ्या. पण अशा पद्धतीने केला ना दुसऱ्या पद्धतीने की अगदी पटापट होऊन जातं. व्यवस्थित लक्ष देऊन करायचं आहे, अजिबात लहान मोठी साईज होता कामा नये. दोन्ही साईडने इक्वली आपल्याला हे सगळे घड्या घालून घ्यायचे आहेत. हे बघा, तर या पद्धतीने आपण संपूर्ण या अशा घड्या घालून घेऊयात आणि याचा असा फॅन बनवून घेऊयात. तर याच पद्धतीने हे बघा, तर असेच आता आपल्याला उरलेले सगळे हे फॅन करून घ्यायचे आहेत. खूप सोपी पद्धत आहे, काही याला वेळ वगैरे लागत नाही. हे बघा, आता ह्या हे घेतलेले आहेत मधले आणि ह्याला मी साईडचा एक एक सोडला आणि मधल्याला स्टेपल करून घेणार आहे. स्टेपलर केलं आहे. इथे तुम्ही गमाचा वापर केला ना तरी देखील चालेल. प्रत्येक ह्याच्यामध्ये गम लावून हे चिपकवून टाकलं ना तरी देखील चालतं. पण इथे आम्ही मध्ये स्टेपलर केलं आणि नंतर दोन साईडला फक्त गम लावला आणि असं चिटकवून घेतलं. हे बघा, या पद्धतीने गम लावून घ्यायचा दोन साईडला, मध्ये स्टेपल करायचं आहे, दोन साईडने गम लावायचं आहे आणि दाबून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळे मी करून घेतलेले आहेत. तर इथे माझे सगळे झालेले आहेत. 16च्या 16 मी फॅन इथे रेडी करून घेतलेले आहेत. तर आता आपण पुढे काय करायचं आहे बघा. तर एका साईडला जे चिटकवलेला भाग आहे, छोटा भाग, तो एका साईडला ठेवायचा, दुसऱ्या साईडला मोठा. आणि रंग लाल एकदा, एकदा पिवळा, एकदा लाल, एकदा पिवळा असा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग यात घेऊ शकता. अगदी ब्ल्यू कलर जरी घेतला, त्यामध्ये डार्क आणि लाईट अशी शेड घेतली पर्पल किंवा वॉयलेटमध्ये तरी पण खूप सुंदर दिसतो. तशाही पद्धतीने तुम्ही करू शकता. हे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे आता मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला चिटकवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवून घेतले होते. हे बघा, एकदा पिवळा आणि एकदा लाल असा आपल्याला हा चिटकवून घ्यायचा आहे. व्यवस्थित अगदी लावून घ्यायचा आहे. अगदी पटकन चिटकतं, कारण हा आपला कागदाचाच कंदील आहे, काही वेळ लागत नाही. साधा फॅमिकॉल जो असतो त्याने आपल्याला हे करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे या पद्धतीने थोडंसं दाबून घेतलं ना की इझिली चिटकतं, काहीच नाही आहे त्यात. तर अशाच पद्धतीने मी एक एक करून सगळे हे चिटकवून घेणार आहेत. तर लाईनीत आता आपल्याला एक पिवळा एक लाल अशाच पद्धतीने करत करत आपल्याला 16च्या 16 हे आपल्याला फॅन आपल्याला असे चिटकवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे या पद्धतीने असं रेडी झालेलं आहे, बघू शकता खूप छान दिसतंय. हे बघा, तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे, मगाशी जी आपण आत बॉडी करून घेतली त्याला लावण्यासाठी आता आपल्याला पेपर बनवायचा आहे. तर त्यासाठी मी 1 इंचाच्या पेपरच्या ह्यात असे हे बघा 1 इंचच घेतलेला आहे मगासप्रमाणेच आणि याच्या पट्ट्या काढून घेणार आहेत हे या पद्धतीने, कारण आपल्याला ते घडी पडलेली आहे ती इझिली तिथे आतल्या बॉडीला स्टिक होण्यासाठी या पट्ट्या करून घेतल्या आहेत. तर इथे कागद तुम्ही कोणताही वापरू शकता, घरात असलेला एखादा टिंटेड वापरला तरी देखील चालतो किंवा झेरॉक्स पेपर असतो ना तो वापरला ना तरी देखील चालतो. तर हे दोन पट्ट्या मी एकत्र अशा जॉईंट करून घेणार आहे आणि माप घेऊन बघायचं आहे. खाली जो सर्कल आहे ना, खालचा आणि वरचा सर्कल, त्याच्याच मापाच्या आपल्याला बरोबर अशा या पट्ट्या कट करून घ्यायच्या. अगदी लहान मोठ्या वगैरे अजिबात होता कामा नये. हे बघा, व्यवस्थित त्याच मापाच्या कट करून घेतल्या. त्यानंतर या पट्टीला आपल्याला सुरुवातीला एकाच पट्टीला तुम्हाला गम लावून घ्यायचं आहे, दोन्ही पट्ट्यांना एकदम नाही लावायचं आहे. तर एका पट्टीला सुरुवातीला व्यवस्थित अगदी गम लावून घेऊयात, कारण आपल्याला हा बनवलेली जो फॅनची पट्टी आहे ती यावरती अशी चिटकवून घ्यायची आहे. हे बघा, हे या पद्धतीने व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहे. तर इथे मी चिटकवून घेतलेली आहे एक पट्टी. आता दुसऱ्या पट्टीला देखील मी फेविकॉल लावून घेते आणि खालच्या बाजूने पण दुसरी पट्टी चिटकवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने अशा या चिटकवून घ्यायच्या आहेत. तर खूप इझिली चिटकतं. त्यानंतर हा मी आता जी पट्टी आपण चिटकवून घेतल्यानंतर उलटा केला, त्याला गम लावून घेतला आणि त्यानंतर ही जी आपण आतमध्ये बॉडी बनवली होती ना कार्डबोर्डची, ती अशा प्रकारे गोल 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 फिरवून यावर चिटकवून घेणार आहे. तर इथे माझी ही अशी हळूहळू फिरवून व्यवस्थित अगदी चिटकवून घ्यायचं आहे. तर इथे चिटकवून झालेलं आहे. तर मी असे एक साधे गोंडे बनवले होते आपला जी लोकर असते त्यानेच. तर ह्या धागा इथून घालून घ्यायचा आहे. तिथे मध्ये मध्ये गॅप येते ना, या गॅपमधूनच हा धागा घालून घ्यायचा आहे हा अशा पद्धतीने. आणि हे बघा, आणि गाठ मारून घ्यायची आहे. तर इथे मी असे गोंडे बनवून घेतले, 8 घेतलेले आहेत गोंडे बनवून. जिथे जिथे येल्लो कलर आहे ना तिथे तिथे लावून घेतलेले आहेत. प्रत्येक येल्लो कलरच्या ह्याला असे हे गोंडे असे लावून घेतलेले. तुम्ही याच्याऐवजी मणी वापरले किंवा तुमच्याकडे बेल्स असेल, कुठलंही डेकोरेशनचं मटेरियल जे तुमच्याकडे असेल ते लावून घ्या. माझ्याकडे हा लाल कलरचा लोकर पडलं होतं, त्याचेच मी बनवून घेतले थोडेसे आणि ते लावून घेतलेले आहेत. त्यानंतर हा कंदील आता सरळ करून घ्यायचा आहे. वरून अडकवण्यासाठी कंदील आपल्याला कुठेतरी अडकवावं लागेल ना, त्यासाठी आपल्याला वरतून धागा लावून घ्यायचा आहे. त्यासाठी पण मी वूलचाच वापर केलेला आहे. हे बघा, असं पट्टीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. होल वगैरे करायची काहीच गरज नाही आहे, कारण हा ज्या फॅन केला ना त्याचे असे हे झालेले आहेत ना, त्यातनं इझिली धागा जातो. हे बघा, आणि बरोबर समोरच्या साईडने देखील आपल्याला धागा घालून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे गाठ मारून घ्यायचे. हे बघा, तर इथे आपला कंदील रेडी झालेला आहे. हा बघा, तर हा आपला कंदील असा दिसतो. अगदी लहान मुलांना सोबत घेऊन त्यांच्याही दिवाळीत त्यांना पण काहीतरी ॲक्टिव्हिटी मिळेल, तर त्यांना घेऊन तुम्ही अगदी इझिली असा कंदील बनवू शकता. तर लाईट्स लावल्यानंतर हा असा दिसणार आहे. खूप सोपा आहे बघायला, जेवढा तुम्हाला सोपा वाटला त्याहून करायलाही देखील सोपाच आहे. मटेरियल देखील जास्त लागत नाही, जे घरात आहे त्याच मटेरियलपासून मी इथं केलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला ना तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद. शुभ दीपावली.